Shabnam news मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी.
bhosari एमआयडीसीतील उद्योजकांच्या वतीने खड्ड्यात बसून महावितरण विभागाच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष अभय भोर यांच्या नेतृत्वात सदर आंदोलन करण्यात आले. मागील दोन दिवसापासून विजेचा लपंडाव सुरू आहे. गेल्या दोन दिवसात कोट्यवधीचे नुकसान झाले आहे. वारंवार सांगूनही वीज वितरण विभागाकडून दखल घेत नसल्यामुळे जेथे महावितरण विभागाचे काम सुरू आहे तेथील खड्ड्यात बसून उद्योजकांच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले.
गेले दोन दिवस महावितरणचा लपंडाव चाललाय लाईटचा आणि त्यामुळे या भागातील ज्या दोन ते तीन हजार कंपन्या आहेत त्यांना त्यांचं नुकसान भोगावं लागत आहे. आज या एम I D सीमध्ये ह्या केबल ज्या आहेत महावितरणच्या गेल्या पन्नास वर्षापासून आहेत आणि या ठिकाणी एवढं मोठं औद्योगिक क्षेत्र असताना या ठिकाणच्या केबल असेल, कंडक्टर असेल किंवा फीडर असतील, हे इतके जुन्या परिस्थिती अवस्थेमध्ये झालेले आहेत की त्याच्यामध्ये एक एक मांजर एक मांजर कार गेल्यामुळं अख्खी एम I D C T ब्लॉकची बंद पडलेली आहे. आणि एम I D सीमध्ये जर एम I D सीच्या कंपन्या जर बंद पडत असतील तर याची नुकसान भरपाई महावितरणने कोट्यावधीची जी उद्योजकांची झालेली आहे ती भरून द्यावी असं आमचं म्हणणं आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.